नमस्कार, मी संजय मंगळे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आलेलो आहे. आता बघा, हे सुंदर अक्षर लेखनामध्ये तुम्ही बोटांची एक्सरसाइज पाहिलेली आहे, त्यानंतर उभ्या रेषा आडव्या रेषा याचाही सराव तुम्ही नव्या पद्धतीने पाहिलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा नवीन सराव पाहणार आहोत. आता बघा, हा जर सराव जर तुम्ही जर केला की तुमचा एक अंदाज येतो, म्हणजे उंचीचा अंदाज येतो, अक्षर किती मोठं असलं पाहिजे आणि ते सारख्या प्रमाणात असलं पाहिजे याचा अंदाज येतो. हे सर्व करण्यासाठी तुम्हाला एक कृती करायची आहे. पुन्हा एक कोरा पेपर घ्यायचा, त्याच्यावरती एक त्रिकोण तयार करायचा. त्रिकोण असा तयार करायचा, एकदा पेन्सिल ठेवली म्हणजे एक तिरकस रेषा, त्याच्यानंतर त्याचा बेस असेल आडवी रेषा आणि ती पुन्हा तिरकस रेषा असेल, ती त्या बिंदूला जोडलेली असेल, म्हणजे जिथून सुरुवात केली आहे तिथून. या पद्धतीने एकदाच एक तिरकस रेषा करायची, त्याचा बेस करायचा आणि पुन्हा त्याला बंदिस्त करायचा, म्हणजे बंद त्रिकोण करायचा. हा त्रिकोण झाला. पेपर जसा ठेवलेला असेल तसाच ठेवायचा, पेपर अजिबात फिरवायचा नाही, पेपरला फिरवायचा नाही. एकदा तुम्ही पेन्सिल ठेवली की आडवी तिरकस रेषा झाली, त्याचाच बेस आणि त्याच्यानंतर त्याला तो अँगल बंद करायचा. हा त्रिकोण झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, पुन्हा त्या त्रिकोणामध्ये तसाच त्रिकोण बसवायचा आहे. तोही असा बसवायचा की तिघ बाजूंना सारखी जागा सुटेल. कसा बसवायचा आहे की तिघ बाजूंना सारखी जागा सुटेल. सुरुवातीला तुम्हाला जमणार नाही, कधी एका कोपऱ्याला होईल, कधी या कोपऱ्याला होईल, कधी खालच्या कोपऱ्याला होईल, होईल होईल. पण तुम्ही जर नियमित सराव जर केला की तो परफेक्ट बसेल. मग तुम्ही म्हणणार की सर याचा उपयोग काय होतो? याचा उपयोग असा होईल की तुम्हाला समजा एक सर्कल दिलेला आहे आणि त्या सर्कलमध्ये तुम्हाला गोलाकार नाव लिहायचं आहे किंवा एक कृती आहे ते तेवढ्याच आकारामध्ये तुम्हाला बसवायचं आहे, सर्वकडून स्पेस सारखी सुटायला पाहिजे. हे म्हणजे स्पेसिंग ज्याला म्हणतो आपण, मांडणी, आलं लक्षात? सर्व बाजूला सारखी जागा सुटली पाहिजे, तेवढ्या ज्याच्यामध्ये तुमचं अक्षर बसलं पाहिजे. हे सर्व मांडणीसाठी अशा कृत्या म्हणजे अशा आकृत्या काढणे फार गरजेचं असतं. आता हा जर सराव जर केला तर ह्या सर्व मांडणीचा जो प्रकार आहे तुम्ही नक्कीच शिकणार आहात. आता आपण तो सराव कसा आहे ते आपण पेपरावर प्रात्यक्षिकपणे पाहूया.
आता बघा, तुम्हाला नवीन एक्सरसाइज दिलेली आहे. काय करायचं आहे आपल्याला? त्रिकोण करायचा आहे. असा त्रिकोण आणि या त्रिकोणामध्ये पुन्हा एक त्रिकोण, बरोबर? म्हणजे एक त्रिकोण करायचा हा या पद्धतीने. पुन्हा असं करायचं नाही, एकचदा एकचदा रेषा मारायची, आलं. त्याच्यानंतर हा पुन्हा त्रिकोण. हे हे डिस्टन्स, हे डिस्टन्स आणि हे डिस्टन्स हे सारखं सुटण्याचा प्रयत्न व्हायला पाहिजे. म्हणजे त्रिकोण हा केला की याच्यात परत हे हे अंतर, हे अंतर आणि हे अंतर हे सारखं सुटायला पाहिजे. हम्म त्रिकोण परत <clears throat> सुरुवातीला एक ते दीड इंचाचा एवढाच त्रिकोण काढा या पद्धतीने. त्याच्यानंतर याची साईज हळूहळू कमी होऊ द्यायची, म्हणजे जोपर्यंत तुम्हाला परफेक्ट येत नाही तोपर्यंत करायचं आणि एकदा प्रॅक्टिस झाली की त्याच्यानंतर तो लहान करण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला एक ते दीड इंच एवढा मोठा बी काढला तरी काही हरकत नाही सराव करण्यासाठी. <clears throat> फक्त एक लक्षात ठेवायचं की हे दो तिघ बाजूंनी अंतर हे सारखं सोडायचं, या पद्धतीने तुम्ही सराव करायचा आहे. आता तुम्ही सांगणार सर याचा उपयोग काय आहे? हो, याचा उपयोग आहे, खूप उपयोग आहे. ज्या वेळेस आपण वर्तुळ आहे आणि वर्तुळामध्येच तुम्हाला लिहायचं आहे, याला पेपर प्लेसिंग म्हणतात. पेपर प्लेसिंग. समजा तुम्ही खूप चांगलं लिहिलं आणि ते जर पेपराच्या एका बाजूला झालं असेल तर त्या लिहिण्याला काहीच अर्थ राहत नाही. आपण असं लिहिलं पाहिजे की सर्व ठिकाणून ते सुंदर दिसलं पाहिजे. याच्यासाठी हा जो सराव आहे हा सराव आपला झाला पाहिजे. पुन्हा सांगतो हा सराव कसा करायचा आहे. त्रिकोण काढायचा, हा त्रिकोणाची एकचदा रेषा मारायची. पुन्हा जर इथपर्यंत आला असेल, इथपर्यंत ना, इथून असं झाला की पुन्हा याला जॉईन करायचं नाही, या पद्धतीने करायचं नाही. एकचदा एक रेषा, पुन्हा एक रेषा आणि ही रेषा जोडण्याचा प्रयत्न करायचा. आलं लक्षात? आता असंही केलं तरी चालेल, हा इकडून जोडला, हा इकडून जोडला, असंही केलं तरी चालेल, किंवा असं केलं, असं केलं आणि त्याच्यानंतर असंही केलं तरी चालेल, किंवा हा इकडून, त्याच्यानंतर हा इकडून आणि इकडून इकडे रेषे बी आणले तरी चालेल. याच्यात म्हणजे तुम्ही कोणत्याही दिशेने करा, फक्त त्रिकोण झाला पाहिजे, तीन रेषांमध्ये झाला पाहिजे तो. तुटक वगैरे अशा रेषा जॉईन करायच्या नाही, अर्ध्या रेषा जॉईन करायच्या नाही. आणि या त्रिकोणामध्ये पुन्हा एक त्रिकोण काढायचा आहे की ज्या त्रिकोणाचे या सर्व तिघ बाजूंनी सारखं अंतर सुटेल. या पद्धतीने तुम्ही सराव करायचा. हा सरावाचं महत्त्व तुम्हाला मी दोन दोनदा सांगितलेलं आहे. फक्त सराव करत असताना <clears throat> काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. पेपरावरती खूप मोठा त्रिकोण काढायचा नाही, एवढा मोठा काढायचा नाही, फक्त एक ते दीड इंचाच्या अंतरामध्ये जेवढा त्रिकोण बसेल म्हणजे होत असेल तेवढाच तुम्ही तयार करायचा. जास्त मोठाही नाही आणि खूप लहानही करायचा नाही. लहान केला तुम्हाला ते काम करण्यास अवघड जाणार आहे. सुरुवातीला या एवढ्या आकारामध्ये तुम्ही करा आणि त्याच्यानंतर मग याची साईज कमी कमी करत जायची. आलं लक्षात? आता बघा, सराव तुम्ही पूर्ण पाहिलेला आहे. मी कागदावर तुम्हाला प्रत्यक्षात करून दाखवलेला आहे. तुम्हाला सराव पण आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स लिहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे नक्कीच आभार व्यक्त करतो. मित्रांना नक्कीच शेअर करा आणि तुम्हाला आणखी काही नवीन हवं असेल तर मला नक्की कळवा. पुन्हा एकदा तुमचे नवीन आभार व्यक्त करतो. Thank you. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओत.